पाहिलेला आहे ना इयत्ता सहावीमध्ये, पाहिला का?
हो.
तर त्याच्यामध्ये तोटमूळ, आगंतुक मूळ, साधे पान आणि संयुक्त पान आपण बघितलेलं आहे. तर गवत किंवा कांदा याची जी मुळं असतात ते खाली, किंवा मिरची कशी असतात ते आगंतुक मुळं असतात छोटे छोटे. आणि वड किंवा चिंच याची जर मुळं बघितली आपण, हे वडाचं झाड आहे, याची मुळं खूप खाली गेली असतात, ते मुळं असतात तोटमूळ प्रकारमध्ये मोडतात. आणि पानांसुद्धा दोन प्रकार आहेत, एक साधे पान आणि एक संयुक्त पान. संयुक्त पान जे असतं ते वेगवेगळ्या भागामध्ये असं डिवाईड झालेलं असतं. आणि साधे पान जर आपण बघितलं तर हे वडाचं पान आहे, याच्यामध्ये बारीक अशा पद्धतीने शिराविन्यास आहे. हे जर आपण पान असं जर वहीमध्ये ठेवलं आणि दोन महिन्यांनी जर पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला जाळी पाहायला मिळेल. म्हणजेच हे जे पूर्ण ह्याचं पूर्ण प्रतल जे आहे ते बघा सपाट असतं आणि हे याच्यामध्ये विविध भागामध्ये विभागलेलं आहे. आणि ह्याला हिरवा रंग हरित लवकामुळे आलेला असतो, त्याच्यामुळं हरित लवकामुळं आणि ह्या हरित लवक किंवा हरितद्रव्य. आणि मग हे हिरव्या वनस्पती स्वतःचा अन्न स्वतः तयार करतात, त्यामुळे त्यांना आपण स्वयंपोषी म्हणतो. वनस्पती कधीही आपल्या दारात येत नाहीत मला खायला द्या म्हणून, तर आपण मात्र परपोषी आहोत, आपण त्यांच्या दारात जातो, मला फळं द्या, मला भाजी द्या. मग श्रेष्ठ कोण आहे? प्राणी श्रेष्ठ आहेत का झाडं श्रेष्ठ आहे?
झाडे.
हां, मग जर वनस्पती जर वाढली तर पृथ्वीचं प्रदूषण सुद्धा कमी होईल. सध्या ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आहे, तुम्हाला सांगितलं ओझोनचे जो थर आहे छत्री, त्याला बारीक छिद्र पडत आहे, त्यामुळे सूर्याची अतिनील किरणं डायरेक्ट पृथ्वीवर आली तर पृथ्वीचा विनाश होईल. म्हणून आपण प्रदूषण कमी केलं पाहिजे. मग झाडं काय करतात? प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि शुद्ध ऑक्सिजन बाहेर सोडतात आणि तोच ऑक्सिजन आपल्याला प्राणवायू म्हणून आपण वापरतो. पण पृथ्वीवर जर प्राणवायू वाढवायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे? झाडं लावली पाहिजे. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा. धन्यवाद.